नमस्कार, मी कवी Madhusudan Vandkar. आयुष्यात मला खूप हवीस तू. बेरंगी पाण्यास रंगविलीस तू, पानात हिरवा रंग भरलीस तू, नजरेसमोर माझ्या तूच तू, आयुष्यात मला खूप हवीस तू. डोळ्यास आवडणारे दृश्य तू, ऐकावेसा वाटणारा शब्द तू, मदनास जागृत करणारा स्पर्श तू, आयुष्यात मला खूप हवीस तू. शृंगारातले लावण्य तू, वेड लावणारी मोहिनी तू, माझ्यासाठी माझी परीच तू, आयुष्यात मला खूप हवीस तू, आयुष्यात मला खूप हवीस तू. तारुण्यातील तारुण्य तू, तारुण्यातील तारुण्य तू, वार्धक्यातील आधार तू, आजारपणातील वैद्य तू, आयुष्यात मला खूप हवीस तू. मोहाच्या प्रत्येक क्षणी लगाम तू, अष्टमायेतून मुक्त करणारी मुक्ती तू, जीवनातील शेवटचा श्वास तू, आयुष्यात मला खूप हवीस तू, आयुष्यात मला खूप हवीस तू.